सर्व दुखणं ओढून बाहेर काढेल हा पॉवरफुल घरगुती उपाय फक्त एकदा करून बघा. अगदी हातपाय सुजणे, गुडघेदुखी, पायदुखी किंवा टाचाला भेगा पडणे किंवा joint pain, संधिवात अशा प्रकारचा कोणताही त्रास असू द्या, कंबरदुखी, पाठदुखी, खांदेदुखी, तर अगदी याला तुम्ही एकदा केल्यानंतरच तुम्हाला फरक जाणवेल. हंड्रेड पर्सेंट नॅचरल हा उपाय आहे. घरातीलच वस्तूचा वापर करणार आहोत, त्यामुळे आजच करून बघा आणि सर्व त्रासापासून सुटका मिळवा. फक्त video step by step follow करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. यासाठी चला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर बघा, एक छोटीशी वाटी मी घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कापूर. कापूर मी अगोदरच थोडा पावडर करून ठेवलेला आहे, तो मी वापरलेला आहे. तर साधारण आपल्या ज्या कापूरच्या गोल गोळ्या येतात ना छोट्या, त्या दोन जरी अशा बारीक करून घेतल्या तरी चालतील, हाताने जरी दाबलं तरी असं त्याचं पावडर तयार होतं. यानंतर बघा, आपल्या मसाल्यामधील आपल्याला लागणार आहेत काळे मिरे. जास्त नाही, चार पाच काळे मिरे आपल्याला इथे नक्की वापरायचे आहेत. आणि काळे मिरे हे गरम असतात खूप जास्त, आपण मसाल्यामध्ये वापरतोच, आपल्या घरी असतात, तर नक्की वापरा. आणि हे जे काळे मिरे आहेत ना, याला आपल्याला बारीक कुटून घ्यायचं आहे, याचं पावडर करायचं आहे. बाजारामध्ये ब्लॅक पेपर म्हणून याचं पावडर देखील मिळतं, तर ते देखील असेल तर तुम्ही ते वापरू शकता. तर इथे काळे मिरे मी अशी ठेचून एकदा जास्त बारीक नाही झालं तरी चालेल, असे थोडेफार तुकडे जरी झाले त्याचे तरी आपल्याला हे पुरेसं होईल. आता बघा, हे कापूरमध्येच मी याला टाकलेलं आहे, तर दोन्ही याला व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा, यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एरंडीचं तेल. इथे तुम्ही कोकोनट ऑइल अजिबात वापरायचं नाही, खोबरेल तेल. एक तर तुम्ही एरंडीचं तेल वापरा, तिळाचं तेल वापरा किंवा मोहरीचं तेल वापरा. हे जे तेल असतात ना ते गरम असतात, त्यामुळे आपल्याला इथे हे तेल वापरायचे आहेत. आणि कोकोनट ऑइल थंड असतं, त्यामुळे ते वापरायचं नाही. तर यानंतर बघा, यामध्ये मी टाकलेलं आहे साधारण एक ते दीड चमचा तेल आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे. आता आपण याला व्यवस्थित मिक्स केलेला आहे. यानंतर बघा, इथे आपल्याला लागणार आहे अद्रक. तर अद्रक घ्या किंवा एरंडीचं पान असेल तर ते घेऊ शकता, किंवा इथे तुम्हाला जर याऐवजी कांदा किंवा बटाटा वापरायचा असेल ते देखील वापरला तरी चालतं, पण अद्रक देखील गरम तासीर असते याची, म्हणून मी वापरत आहे. दोन्हीपैकी किंवा तीन वस्तूपैकी जे सांगितलं ते असेल तर वापरू शकता. फक्त आपण जो रेडी केलेला आहे तर लिक्विड मिक्सर आहे ना, तर ते खूप महत्त्वाचं आहे. याऐवजी बघा, एखादं पान खायचं पान जरी असेल ते जरी वापरलं तरी चालतं, जसं अद्रक आणि बटाट्याऐवजी. आता ही जी पेस्ट तयार केलेलं लिक्विड आहे ते आपल्याला टाकायचं आहे. या वस्तूंवरती बारीक चकत्या याच्या मी करून घेतलेल्या आहेत आणि यावरती असं व्यवस्थित लावायचं. बटाटा इथे मी ऑप्शनल तुम्हाला दाखवत आहे, जास्त तर तुम्ही अद्रक वापरा, अशा प्रकारच्या चकत्या करून जास्त फायदा होतो. एका पायासाठी मी ऑलरेडी या कढईमध्ये तयार केलं होतं, आता दुसऱ्या पायासाठी तयार करत आहे. त्यासाठी बघा, ही जी आपण तयार केलेली लिक्विड पेस्ट आहे ती थोडीशी आपण यामध्ये कढईमध्ये अगोदर टाकली खाली आणि त्यानंतर हे पूर्ण अद्रक आणि बटाटा जो आहे तो या पद्धतीने यामध्ये असा टाकला, जेणेकरून जिथे आपण पूर्ण हे लावलं होतं खालच्या बाजूने ती बाजू छान गरम होईल. आणि जास्त काही याला आपल्याला भाजायचं नाही, गरम जास्त करायचं नाही, थोडंसं हे असं गरम झालं की आपण याला बाजूला काढून घेऊयात. इथे बघा आपल्या गरजेनुसार कमी जास्त हे आपल्याला घ्यायचं आहे. आणि मी तर अद्रक नेहमी वापरते, नेहमी तसं वापरायची गरजच पडत नाही, कारण की इन्स्टंट रिझल्ट मिळतो. सूज असेल तर सूज देखील उतरते, पण लहान मुलं कुठे हातपाय मुरगळून येतात तर अचानक त्यांच्यासाठी हा उपाय तुम्ही जर केला तर खूप कामी येतं. आणि इथे जे आपण तयार केलेलं तेल आहे ते तुम्ही एकदाच बनवून बॉटलमध्ये जरी भरून ठेवलं तरी चालतं. आणि इथे बघा आता हे मी गरम करून घेतलेलं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, थोडंफार जरी चाललं वजनामुळे किंवा इतर काही कारणामुळे टाच दुखते किंवा हा भाग खूप जास्त पायाचा दुखतो, तर हे तेल तुम्ही एकदाच करून ठेवा आणि प्रत्येक वेळेस वापरताना याला कोमट करून वापरायचं, फक्त एवढं लक्षात ठेवायचं, म्हणजे खूप छान याचा रिझल्ट मिळतो. अगदी काही दिवसापूर्वी माझ्या पायावरती सूज देखील आली होती, ती सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं, ती काही सेकंदातच या तेलाने उतरली आणि खूप छान आराम वाटला. पाय खूप जास्त दुखत होते. आणि त्याचसोबत बघा खूप जास्त त्रास असेल खूप वर्षापूर्वीचा तर फक्त तेल लावून चालणार नाही, तेल तर लावायचं, चोळायचंच हळूहळू, पण त्यानंतर आपण जे इथे अशा प्रकारे तयार केलेला हा भाग आहे अद्रक आणि या बटाट्याचा, दोन्हीपैकी एक भाग असा तयार करायचा किंवा अर्धवट भाजलेली चपाती घ्यायची आणि त्यावरती हा पेस्ट लावायचा आणि ते जिथे त्रास आहे त्या ठिकाणी बांधायचा. आता जसं हे ठेवलं तसंच ती अर्धवट बांधलेली चपाती देखील तुम्ही वापरू शकता. गरम करून घेऊन असं बांधायचं. हा भाग खूप छान शेकला जातो, अगदी सूज असेल तर सूज कमी होते, त्यासोबत जसं दुखत असेल खूप वर्षापूर्वीचं ते देखील कमी होतं, जॉईंट पेनचा त्रास असेल, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, त्यामुळे रिलॅक्स बॉडी होते आणि खूप छान आराम मिळतो. जसं की मी म्हणलं सूज तर काही सेकंदातच उतरायला लागते, एकदा ट्राय करून बघा. आणि त्यानंतर अर्धा तास ठेवायचं, थंड झाल्यानंतर काही उपयोग नाही याचा, त्यामुळे काढायचं आणि फेकून न देता दुसऱ्या वेळेस देखील तुम्ही याला गरम करून वापरू शकता याच पद्धतीने. आणि तेल असतं ते असंच ठेवायचं नाही, तर याला हळूहळू हळूवारपणे असं मालिश करून घ्यायची, चोळायचं. जसं इथे मी पायावरती दाखवलं आहे तसं गुडघ्यावरती देखील तुम्ही करू शकता. आता बघा असं चोळून घेतल्यानंतर लगेचच थंड पाण्याने आपल्याला पाय धुवायचे नाहीत. तर यानंतर हा उपाय जर केला तर अजून बेस्ट रिझल्ट मिळतो. त्यासोबतच तुम्हाला जर टाचाला भेगा पडल्या असतील तर त्यावरती देखील हा उपाय कामी येतो. तर बघा इथे एका भांड्यामध्ये मी घेतलेला आहे दोन ते तीन ग्लास नॉर्मल पाणी, त्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा मीठ टाकायचा आहे. खडी मीठ असेल तर अजूनच चांगलं. आणि इथे एक मीठ टाका थोडंसं. त्यानंतर चहा पावडर यामध्ये टाकणं ऑप्शनल आहे. इथे फ्रीमध्ये आपलं पेडिक्युअर देखील होतं, पाय जर खराब झाले असतील ते देखील छान दिसतात, त्यामुळे मी इथे वापरलेली आहे चहा पावडर. फक्त दुखायचा त्रास असेल, पेडिक्युअर फ्रीमध्ये करायचं नसेल तर तुम्ही इथे चहा पावडर नाही टाकली तरी चालेल, पण करतच आहोत तर ते पण करा, म्हणजे पाय देखील खूप छान आणि स्वच्छ होतात. यामध्ये बघा आता थोडीशी मी टाकलेली आहे तुरटी, तुरटी ऑप्शनल आहे, नसेल तर स्किप करू शकता. पण या सर्व वस्तू अशा टाकून त्यानंतर हे भांडं ठेवायचं गॅसवरती गरम करण्यासाठी आणि एक मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये नॉर्मल पाणी घ्यायचं आणि त्यानंतर आता हे गॅसवरती ठेवल्यानंतर याला छान उकळी येऊपर्यंत असं गरम करायचं चांगलं, या सर्व गोष्टी यामध्ये मिक्स झाल्या पाहिजेत, विरघळल्या पाहिजेत याची काळजी घ्यायची. आता बघा हे छान असं गरम झालं की आता आपण गॅस बंद करणार आहोत. आणि जसं मी म्हणलं टाचाला भेगा पडल्यानं फक्त असं नाही की दिसायला चांगलं दिसत नाही, त्रास देखील खूप जास्त होतो, रक्त निघतं, थोडंफारही चालू देत नाही, अगदी जमिनीवर पाय देखील ठेवता येत नाही. त्यासोबतच थंडीत अजून जास्त हा त्रास होतो आणि बऱ्याच जणांना तर बारा महिने हा त्रास असतो, तर त्यांनी हा उपाय नक्की करावा. आता बघा पाय यामध्ये टाकायचे, नॉर्मल पाणी होतं त्यामध्ये गरम पाणी टाकलं आणि कोमट पाणी असं आपल्याला हे तयार करायचं आहे. तर बघा चांगलंच हे आता कोमट पाणी झालेलं आहे. अजून थोडं हे थंड झालं तर मी बाकी उरलेलं पाणी पण यामध्ये टाकणार आहे. आणि फक्त असे पाय सोडून बसायचं नाही, तर यामध्ये आपल्याला एक्सरसाइज देखील करायची आहे आणि ती कोणती ते आपण बघणार आहोत. त्या अगोदर बघा यामध्ये पाय सोडायच्या अगोदर पाय स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन यामध्ये सोडा, कारण की काय होतं घाण पाय असेच ठेवले तर टाचाला ज्या भेगा पडलेल्या असतात ना त्यावरती काही फायदा होत नाही, उलटं इन्फेक्शन होतं. त्यामुळे स्वच्छ पाय करायचे आणि त्यानंतर यामध्ये ठेवायचे. आता बघा जर हातपायच्या नसा कडल्या असतील किंवा खूप जास्त त्रा दुखत असेल तुम्हाला तर जी बोटं आहेत ना ते मागे पुढे असं करत आपल्याला एक्सरसाइज करायची आहे. आणि त्याचसोबत इथे आपल्याला जे पाय आहेत ते असे एकमेकावरती चोळून डेड स्किन काढायची आहे, ज्यामुळे खूप छान पाय स्वच्छ होतात आणि त्यासोबतच आपली जी टाचाला भेगा पडलेली समस्या आहे ती देखील कमी होते. आता पाणी थोडंसं थंड झालं की यामधून पाय बाजूला काढायचे आणि त्यानंतर तुम्ही स्वच्छ कोरडे पाय करा, एखादं लोशन लावा. अगदी तुम्ही बघाल खूप छान तुम्हाला रिलॅक्स वाटेल, निवांत झोप येईल, दुखणं विसरून जाल. टाचाला भेगा पडलेल्या हळूहळू कमी होतात. नक्की ट्राय करा. काही प्रश्न असतील कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.